हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनाली आलन केक हाऊस. तर आज कालचा व्हिडिओ आहे हा. तर आज गुरुवार आहे, तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि काल आषाढी एकादशी होते, तर काल मी आता गुरुपौर्णिमा पण एकवीस तारखेला आहे. तर मला अक्कलकोटवरून माझी मूर्ती आलेली आहे. ती मूर्ती आली आहे म्हणजे आमची आत्या गेली त्या अक्कलकोटला, तर त्यांनी मला मूर्ती आणून दिली. तर तिथे पण अभिषेक केला होता. आणि आता मी आज काल आषाढी एकादशी होती, तर त्यानिमित्ताने मी स्वामींचे पण अभिषेक करून घेणार आहे. तर थोडी पूर्वतयारी करायला लागते. इथे मी फुलं आणलेली आहेत, तर थोडीशी हे आणलेलं आहे, मी मिक्स फुलं आणलेली आहेत. फुलांमध्ये आपल्याला तुळस, परत लाल फुलं गुलाबाची, पांढरी, पिवळी फुलं, तर स्वामींना पिवळी फुलं लागतात. आणि गुरुपौर्णिमा येणार आहे, तर मी ते आसन पण आणलेलं आहे स्वामींचं. म्हणजे मला असं आसन मिळालं खूप सुंदर, केंद्रामधूनच आणलेलं आहे. आणि वस्त्र लाल आणलं आहे मी त्या आसनाला. आता इथे दोन लोड पण ठेवतात, पण लोड न ठेवण्यापेक्षा ही जी आपल्याला आसन मिळालं आहे, चेअर मिळाली आहे, तर ती म्हणजे महाराजा टाईपसारखीच मिळाली आहे. तर दोन्ही साईडनी लाल दिसतात ती. तर ही अशा प्रकारे मला मूर्ती मिळालेली आहे. आणि वस्त्र मी केंद्रातून आणलेलं आहे. तर पिवळा कलर खूप आवडतो आणि ही नथ तर पण स्वामींना खूप आवडतं. तर हे सगळ्या गोष्टी मी स्वामींसाठी केंद्रातून आणलेलं आहे. आणि माळा पण आणलेल्या आहेत मी. तर ही जवळजवळ एक म्हणजे आपल्या हाताचा बोटा बोटा एवढी मूर्ती आहे. तर थोडी म्हणजे वस्त्र वगैरे घालू शकतो आपण चांगल्या प्रकारे. तर आषाढी एकादशीला मी अभिषेक करायचं ठरवलं. तर अभिषेकसाठी मी इथे दही घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, मध घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला तामणमध्ये अभिषेक करायचा आहे आणि थोडीशी तयारी करावी लागते आपल्याला. गुरुपौर्णिमेला पण मी अभिषेक करणार आहे स्वामींचा. आपल्या स्वामी म्हणजे आपले गुरुच असतात. तर आता आपल्याला अभिषेक करताना प्रथमतः पाण्याने तुम्ही तीन वेळा अंघोळ घाला स्वामींना, अभिषेक करा. आणि तीन वेळा झाल्यानंतर पाण्याने परत तुम्ही दह्याने अंघोळ घाला. आणि दही हे म्हणजे कसं, आणि हे जे तामणमध्ये जे पाणी साठलेलं असतं हे आपल्याला परत तुळशीला ओतायचं आहे, झाडांना पाणी. तर तीन वेळा दह्याने झाल्यानंतर आपल्याला मधाने तीन वेळा अभिषेक करायचा आहे. आणि अशा प्रकारे अभिषेक, याच्यात मी तूप नाही घेतलेलं, तर तुम्ही हे ज्या चार गोष्टी घेतल्या त्याच्यात तुम्ही तूप पण ॲड करू शकता. तर तूप मी विसरून गेलेलं आहे. तर इथे तुम्ही मी मधाने तीन वेळा अभिषेक केलेला आहे आणि नंतर परत मी दुधाने आंघोळ घातलेला आहे, स्वामींना अभिषेक केलेला आहे. तर अशा प्रकारे अभिषेक तुम्ही करू शकता. आणि नंतर मग आपली तुळशीची पानं असतात त्यांनी आपण अभिषेक करणार आहोत आणि नंतर फुलांनी करणार आहोत. अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे आपल्याला. तर स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी हे आपल्याला माहितीच आहे. तर स्वामींना एवढं म्हणजे आपल्या विश्वासस्थान आहे की स्वामींना आपण म्हणजे आपल्या ज्यांना आईवडील नाही तर आपले स्वामी म्हणजेच आपले आईवडील समजून तुम्ही म्हणजे त्यांची सेवा करा, स्वामीमध्ये स्वामी सेवेत या. आणि नंतर मी अभिषेक करताना परत पाण्याने अभिषेक केलेला आहे आणि हे थोडा वेळ मी असंच ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपले स्वामी पण किती सुंदर दिसतात ते त्यांची अभिषेक झाल्यानंतर. तर मूर्ती आणल्यानंतर मी म्हणजे माझ्या आत्याला सांगितलंच होतं की तू मूर्ती आणताना अशी कान नाक वगैरे सगळं बघूनच व्यवस्थित आण. आणि इथे मी चंदनाचा अष्टगंध लावत आहे. तर अष्टगंध मी आज आज लावला आहे म्हणजे अभिषेकला. तर हे रोज तुम्ही न लावलं तरी चालेल, कारण की काय होतं पितांबरीनी घासलं किंवा काय केलं ना तुम्ही तर ते आपले जे दागिने असतात स्वामींचे तर त्याच्यात ती अडकून राहते. अशा प्रकारे तर आपल्याला आपले विठ्ठल रुक्माईची पण माऊलीची पण आपल्याला म्हणजे मी अभिषेक करणार नाही आहे, कारण या मूर्तीला अभिषेक करू शकत नाही आपण, कारण कलर वगैरे सगळा जाईल. तर आपण पूजा करणार आहोत. तर आपली बघा स्वामींचा म्हणजे पाण्यातून येऊच वाटत नाही, तर स्वामींचं पाणी ते पण टपकत आहे. अशा प्रकारे अभिषेक केलेलं पाणी तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तुळशीला वाहू शकता. आणि आपले स्वामी पण खूप सुंदर दिसत आहेत. आणि नंतर मग आपल्याला शेवटी हे जे राहिलेलं असतं शेवटी राहिलेलं काही मध दूध तूप असेल ते तुम्ही तुळशीला पाण्यात हे मिक्स करून वाहू शकता. तर मी लाल वस्त्र आणलं तर तुम्हाला सांगितलं, तर लाल वस्त्र मी इथे विठ्ठल रुक्मिणीला वस्त्र परिधान केलेलं आहे. आणि इथे खाली स्वामींच्या इथे मी येलो कलरचं आसनावर टाकलेलं आहे. तर आता आपण मला येलो कलर म्हणजे खूप आवडतो, तर मी स्वामींना पण वस्त्र येलो कलरचं आणलेलं आहे. तर आपण वस्त्र घालूया. मी वस्त्र आणताना मी मूर्तीचं माप घेऊन गेलती तो अंदाजे, तर तशा प्रकारे खूप वेळ लागतो. तर मला हे वस्त्र घरी पण शिवता येतात, तर त्या त्याचं पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. आणि मला वरती डोक्याला म्हणजे असं टोप आणायचा होता, तर ते म्हणले आत्ता नाही येत आमच्याकडे केंद्रामध्ये, दोन तीन दिवसानंतर येतील. तर मी तेच आता समजा खूप ॲडजस्ट करत होती मी घालायला, पण ते म्हणजे थोडंसं फार होत होतं असं की घालायला जमत नव्हतं वरती डोक्याला मुकुट, कारण ते कपाळावरचं अष्टगंध पण दिसायला पाहिजे. आणि नंतर मग आपलं स्वामींची जी हे असते ओढणीचं ते मी साईडनी सदरा हे केला. आणि नंतर मग म्हणजे खूप वेळच लागत होता स्वामींना कपडे घालताना थोडंसं, कारण ते बसत पण नव्हते. तर मी आता मूर्ती केंद्रामध्ये नेक्स्ट टाईम परत मी अजून एक गुरुपौर्णिमेला वस्त्र आणेल, तर ते मी हेच करून आणेल, म्हणजे थोडंसं कॉटनमध्येच घेईल ते, मग ते बसून जातं. नंतर मी आसनावरती मूर्ती ठेवली आणि नंतर मग मी घातला. तर ही ते मला ती चेअर पण खूप सुंदर मिळालेली आहे केंद्रामध्ये. ही चेअर पण मी म्हणजे असं मला मा म्हणजे रेट मला सांगता नाही येणार आता, पण मी मला ती चेअर खूप सुंदर मिळाली आहे. आणि मूर्ती तर अक्कलकोटवरून आलेली आहे. आणि वस्त्र तर मला अभिषेक करायचा होता काल, तर या गोष्टी मी आधी जरा तयार केली. आणि गुरुपौर्णिमेला पण मला वापरत म्हणजे पूजा करता येईल आपल्या स्वामींची, गुरुजींची. आणि बघा ती मला म्हणजे खूप चाललं होतं माझं की टोप का नाही बसत आहे, म्हणजे खूप माझं चाललं होतं की व्यवस्थित बसावा. नंतर माळ बसली आणि नंतर मी आपल्याला म्हणजे चाफ्याची फुलं आवडतं, पण चाफ्याची फुलं मला ना मिळाली नाही, तर मी आपली जी झेंडूची फुलं असतात तीच मी वाहिली. आणि नंतर मग आपली विठू माऊलीची पूजा करून घेतली. तर लाल वस्त्र मी आपल्या चौरंगवरती ठेवलेलं आहे. आणि नंतर माऊलींची मी पूजा एकदम सोप्या केलेली. मी अभिषेक केला नाही कारण की कलर वगैरे निघू शकतो मूर्तीचा, कारण ही मूर्ती फायबरमध्ये असते, त्याला पाणी नाही लागत. आणि नंतर माऊलीला मी हार पण घातलेले आहेत मोत्यांचे, मोत्याचे एक संगच मी हार आणले होते. आणि नंतर मग तुळस विठू माऊलीला खूप प्रिय आहे. तर जसं आपल्या स्वामींना म्हणजे प्रसादमध्ये बुंदी ह्याचे बेसनाचे लाडू, पुरणपोळी, भजी हे जे आवडतात प्रसाद, तर विठू माऊलीला तुळस ही खूप प्रिय आहे. आणि त्या दिवशी कसं तुळस मी पण विकतच आणली होती. तुळस म्हणतात की एकादशीला तोडू नये, तुळशीला खूप महत्त्व असतं. तर मी तुळस फुलांबरोबर तुळस पण आणली होती. तर अशा प्रकारे एकदम सुप सोपी आणि साधी पूजा केली मी, काही त्याच्यात वेगळं काही केलेलं नाही आहे. तु तुळसला साईडनी ठेवली आणि नंतर मग आपल्या देवाला फुलांनी सजवलं आहे. तर गुलाबाची फुलं म्हणजे देवाला खूप प्रिय असतात आणि सगळ्यांनाच आवडतात. गुलाबाची फुलांनी आपले देव पण उठून दिसतात, आपली पूजा पण उठून दिसते. तर त्या प्रकारे मी गुलाबं ठेवलीत आपल्या आणि मी इथे विठू माऊलीला गुलाब अर्पण केलेला आहे. आणि सांगायचा उद्देश म्हणजे हे हे सर्व करताना म्हणजे मला पण खूप मन प्रसन्न वाटत होतं. आणि पूजा करताना मला जवळजवळ दोन अडीच तास गेले. अडीच तास जाण्याचा उद्देश असा की हे व्हिडिओ पण करायला लागतात, एडिटिंग करायला लागतं, पूजा पण करावी लागते. आणि हे छोटे छोटे मी चौरंग आणलेले आहेत, हे मी प पंचवीस रुपयाला आणलेले आहेत. आणि वस्त्र माझ्याकडे होतं ऑलरेडी, मी देवासाठी ठेवलेलं होतं, तर हे मी तागेतलंच आणलेला आहे. म्हणजे हे ब्लाऊजच आहे ताग्यातला, असं ह्याचा चोळीचा, तर तो मी तीन मीटर आणलेला आहे. मला म्हणजे हरवर्षी मार्गशीर्षची जी पूजा असते त्याला पण उपयोगी होती. तर अशा प्रकारे पूजा झालेली आहे. आणि नंतर मी देवांसाठी आता फराळ म्हटलं की फराळ लागतोच, तर मी पहिला फराळ केला खिचडी आणि आपला रताळ्याचा किस असतो तो स्वीट तो मी केलेला आहे. आणि काही पापड तळले होते, पापड म्हणण्यापेक्षा केळ आणि घरची वेपर्स. तर अशा प्रकारे प्रसादाचा नैवेद्य मी दाखवला. तर माझा अभिषेक पण खूप सुंदर झाला त्या दिवशी आणि खूप मनाला प्रसन्न वाटलं. तर आपण इथे नैवेद्य पण दाखवूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सोनाली अलाने केक हाऊसला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि इथे मी प्रसादाचा नैवेद्य पण दाखवला आहे. तर परत आपण नेक्स्ट व्हिडिओने भेटूया. जवळजवळ मी आज दहा बारा तेरा दिवसांनी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर इथं मी स्वामींना अत्तर लावायचं विसरून गेली, तर अत्तर पण लावलेलं आहे. आणि धूपदीपाचा दिरवळत दरवळत होता, घरात खूप सुंदर प्रसन्न वाटत होतं. तर हे गुलाब मी नंतर परत काढून ठेवले होते, कारण मला फेकून देवाशी वाटतच नव्हते. मग मी नंतर ते ठेवले, त्याचा मी धूप तयार करणार होती. तर अशा प्रकारे पूजा माझी झाली. तर तुमच्या म्हणजे घरात जर अशी पूजा म्हणजे आपल्या घरात जर अशी पूजा झाली तर खूप सुंदर वाटतं. साक्षात विठू माऊलीच वाटते आपल्या घरात प्रसन्न झालेली आहे.